नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे आले नसतील तर हे काम करा, पैसे जमा होतील.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता, कारण की त्यांची KYC चुकल्यामुळे त्यांना नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झाला नव्हता, त्यांच्यासाठी अत्यंत मोठी बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची KYC करताना एक चूक, तुमचा हप्ता बंद झाला, तुमचा लाभ बंद झाला. आता ती चूक दुरुस्ती करता येणार आहे. ती कशा पद्धतीने तुम्ही दुरुस्ती करू शकता याची माहिती आपण देणार आहोत. त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची KYC करताना जी चूक झाली आहे, जिथं तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉय पर्याय सिलेक्ट केला, त्यामुळे तुमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद झाला. आता तो लाभ चालू करण्यासाठी तुम्ही KYC दुरुस्ती करू शकता. ते पण तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुमची प्रत्यक्ष पडताळणी होईल, त्यानंतर तुमची KYC दुरुस्ती होईल. KYC दुरुस्ती झाल्यानंतर तुमचा लाभ पुन्हा सुरू होईल. तर कशा पद्धतीने ह्याचं प्रक्रिया आहे याची माहिती आपण देणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमची KYC करताना गव्हर्नमेंट एम्प्लॉयड हा पर्याय तुम्ही सिलेक्ट केला, त्यामुळे तुमची KYC चुकली. आता काळजी करू नका, तुम्ही KYC anganwadi सेविकेकडे जाऊन दुरुस्ती करू शकता. फक्त तुम्ही एक अर्ज आहे, तो अर्ज तिथं जाऊन सबमिट करायचा आहे. त्या अर्जासाठी लागणारं डॉक्युमेंट, पती पत्नीचं आधार कार्ड, त्यानंतर एक तुमचं उत्पन्नाचा दाखला म्हणजे TC, त्यानंतर तुम्ही आपले रेशन कार्डचे झेरॉक्स, हे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे. त्या डॉक्युमेंट तिथं व्हेरीफाय होतील. व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्ही योजनेसाठी पात्र असाल तर तुमची KYC दुरुस्ती होईल. KYC दुरुस्ती झाल्यानंतर तुम्हाला नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता हा भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे, तिथं जाऊन हा अर्ज सबमिट करायचा आहे. ओके, काही टेन्शन घेऊ नका. तिथं जर तुमची अंगणवाडी सेविका या गोष्टीस नकार देत असेल तर तुम्ही आपल्या जवळच्या महिला बाल विकास कार्यालयात जाऊन ह्या अर्ज सबमिट करू शकता. ओके, अंगणवाडी सेविका जर बोलत असेल की आमच्याकडे अनेक तसे काही आदेश आले नाहीत, आमच्याकडे अनेक तसे काही कोणची सरकारने आम्हाला सूचना केली नाहीत, तर तुम्ही जवळच्या महिला बाल विकास कार्यालयात जाऊन या डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत. अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला डाउनलोड आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आहे. तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही अर्ज डाउनलोड करून त्याची झेरॉक्स घेऊ शकता आणि झेरॉक्स करून व्यवस्थित तो अर्ज लिहायचा आहे. आणि अर्ज कसा भरायचा आहे त्याच्या ऑलरेडी आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तिथं जाऊन तुम्ही अर्ज कसा भरायचा त्याची माहिती व्यवस्थितरित्या आपण दिलेली. हा फक्त अर्ज सबमिट करा, तुमची KYC दुरुस्त होईल, तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन होईल आणि तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता हा चालू होईल, तुमचा बंद झालेला लाभ हा चालू होईल. त्यामुळे काळजी करू नका. अतिशय ही मोठी बातमी आहे. अशीच अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.